आपल्या शहरातील व तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी आम्ही बँकेच्या वतीने स्वागत करतो. आज या ठिकाणी आपले आर्थिक वर्ष संपल्याने या बँकेचा लेखाजोखा आपल्यासमोर सादर करण्यासाठी बँकेचे चेअरमन आदरणीय अतुल भाऊ संघवी, व्हाईस चेअरमन प्रशांत अ, अग्रवाल सर यांच्या उपस्थितीत या जी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या आर्थिक वर्षात बँकेने जे काही काम केलंय ते आपल्यासमोर या ठिकाणी हे सब माहिती दिली जाईल. परत या पाच वर्षामध्ये जे जे बँकेने या व्यतिरिक्त वेगळं काम केलंय ते सुद्धा आपल्यासमोर ही माहिती दिली जाईल. आपण सर्वजण आहात आपल्या, त्याबद्दल मी आपल्या बँकेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. यानंतर या पत्रकार परिषदेला चेअरमन आदरणीय अतुल भाऊ ते संबोधित करतील असं त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकार मित्रांबरोबर आज हितगुज करायला बोलवलेलो आहे का बा आवाज येतो? आ- आज आपण याच्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हे आर्थिक वर्ष संपलेलं आहे आणि बँकेने जी काही प्रगती केली आहे ती आपल्या माध्यमातून सर्व सभासदांपर्यंत आणि नागरिकापर्यंत पोहोचवावं अ, ह्या दृष्टीने ही आज पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेलं आहे. बँकेला या आर्थिक वर्षामध्ये जवळपास तीन कोटी एक्केचाळीस लाख एवढा नफा झालेला आहे. बँकेची जी मागच्या वेळी एकशे चाळीस बेचाळीस कोटी डिपॉझिट होती ती सुमारे आता एकशे पंचावन्न कोटी झालेली आहे. मागील पाच वर्षांनी मध्ये आपण सतत स्टेप बाय स्टेप आपला नफा वाढवित आहोत. तसंच बँकेने यावर्षी मागच्या वर्षाप्रमाणेच दहा टक्के लाभांश अ, देण्यासाठी शिफारस केलेली आहे. कारण हा शेवटी अ, लाभांश ही रक्कम जरी लहान असेल तरी अ, सभासदांना एक विश्वास असतो काय आपल्याला लाभांश मिळत आहे म्हणजे बँक प्रगतीपथावर आहे, ते त्याचं द्योतक असतं. आणि आपण सतत दुसऱ्या वर्षी दहा टक्के लाभांश अ, यावर्षी शिफारस केलेली आहे. त्याचप्रमाणे बँकेने मागील पाच वर्षामध्ये आता म, जवळपास आमची पाच वर्ष पूर्ण झालेली आहे, तर आम्ही पाच वर्षामध्ये काय काय काम केलं याच्याबद्दलही थोडक्यात आम्ही अ, माहिती तुम्हाला देत आहोत. तर बँक आ- आम्ही ज्या दिवशी आलो त्याच्यानंतर supervisory action framework R B आयची बँकेवर होती आणि त्याच्यामुळे बँकेवर बरीच बंधने होती. आम्हाला त्या सुपरवायझरी ॲक्शनमधून निघायला साडेतीन वर्ष लागले, कारण बँकेचा ग्रॉस एन पी ए चाळीस टक्के होता, नेट एन पी ए बावीस तेवीस टक्के होता आणि जोपर्यंत बँकेचा एन पी ए पाच टक्क्याच्या आत येत नाही तोपर्यंत ते सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क निघत नाही.
तर मागच्या कार्यकाळात आता आम्ही कोणावर दोष देत नाही, परंतु ज्या काही असतील लोन वाटप असेल त्या वसुली करत करत आम्हाला सर्व गोष्टी बँकेचा एन पी ए शून्य टक्के आणायला तीन वर्ष लागली. नंतर आर बी आयने इन्स्पेक्शन केलं आणि त्याच्यानंतर बँकेवरची जी काही बंधनं आहे ती काढली आणि खऱ्या अर्थाने बँकेची प्रगती ही साडेतीन वर्षांनी सुरू झाली. माझ्या मते जर हीच आम्हाला पाच वर्ष जर पूर्ण मिळाली असती तर नक्कीच आज जी नाशिक येथे एकमेव शाखा आपण जिल्ह्याबाहेर ओपन केली आहे तर अशा नक्की चार पाच शाखा आपल्याला दिसल्या असत्या. परंतु ठीक आहे, जे काय झालं उशिरा झालं, परंतु चांगलं झालं. बँकेने मागील पन्नास वर्षामध्ये बँक जळगाव जिल्ह्यापुरती मर्यादित होती, ती आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याने पाच जिल्ह्यापर्यंत तिचं कार्यक्षेत्र विस्तारित केलं. बऱ्याच गोष्टी होत्या बँकेमध्ये, जे कॉम्प्युटरायझेशन सिस्टीम होती ती आउटडेटेड होती, कोर बँकिंग नव्हती. सर्वात पहिले कोर बँकिंग केली, त्याला डाटा ट्रान्सफर आणि सर्व रेग्युलर करायला दीड वर्ष लागली. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा फेज आला का लोकांचे जे आपल्याकडे व्यापारी लोक आपल्याकडनं न जाता नॅशनलाइज बँकांकडे का वळत आहे, तर त्याचं महत्त्वाचं कारण होतं आपल्याकडे ज्या N E F T R T G S यायच्या त्या जमा व्हायला सहा सहा तास लागायचे, कारण पहिले होस्ट टू होस्ट सिस्टीम होती. एच डी एफ सी बँकेकडनं लिस्ट यायची, ती मॅन्युअली आपण त्या लोकांच्या खात्यात भरायचो. या गोष्टीला लोकांना, व्यापाऱ्यांना पैसा हा दिवसामध्ये तीन वेळा फिरवावा लागतो आणि जर पाच पाच सहा सहा तासाने जर N E F T R T G S मिळणार असेल तर त्याच्यामध्ये ते काम करू शकत नाही. तर आपण त्याच्यामध्ये सर्वात आमूलाग्र बदल केला आणि A P I to A P I system develop केली. त्याच्यामुळे आज N E F T R T G S झालं तर आपल्याकडे पाच मिनिटात त्या खा कर म्हणजे खातेदाराच्या खात्यात पैसे जमा होतात. जे जामनेर, शेंदुर्णी इथून जे चेक यायचे ते मॅन्युअली पहिले पाचोऱ्याला यायचे, नंतर दुसऱ्या दिवशी ते क्लिअरिंगला जायचे, तीन दिवसानंतर ते पास व्हायचे. त्याच्यामध्ये आपण बदल केला, आता तिथल्या तिथे स्कॅनिंग होतं, त्याच दिवशी ते याला जातात क्लिअरिंगला, दुसऱ्या दिवशी खात्यामध्ये सभासदांच्या खातेदाराच्या खात्यात पैसे जमा होतात. म्हणजे ती एक सुविधा आपण फार मोठ्या प्रमाणात फास्ट केली. डिजिटलायझेशनच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर आपण ए टी एम चालू केले. पा आता पाचोरा पीपल बँकेचं जिथे एकही ए टी एम नव्हतं, तर आज नाशिक, शेंदुर्णी, पाचोरा येथे ए टी एम सुरू आहे आणि महिन्याभराच्या आत नगरदेवा येथे सुद्धा ए टी एम सुरू होत आहे. आणि आपण लवकरच सर्व शाखांवर आपले ए टी एम्स दिसतील, कारण तीन ए टी एम तर ऑलरेडी चालू आहे. लोकांना गर्दी होऊ नये म्हणून आपण इथे कॅश डिपॉझिट मशीन सुद्धा सुरू केलेलं आहे, सी डी एम. म्हणजे बऱ्याच कमी बँका असतात का ज्यांचे स्वतःचे सी डी एम असतात, आपलं सी डी एम सुद्धा सुरू झालेलं आहे.
त्यानंतर डिजिटलायझेशनमध्ये बऱ्याच मागच्या काळात आम्ही पाहिले का त्र्याण्णवचे कर्जदार, दोन हजार तीनचे कर्जदार यांचे कागदपत्र सापडायचे नाही, कागदपत्रांमधले काही गोष्टी सापडायच्या नाही, उतारे सापडायचे नाही. तर आपण याच्यामध्ये एक मोठा निर्णय घेतला आणि जेवढेही डॉक्युमेंट आहे कर्जांचे ते आपण डिजिटलायझेशन सुरू केलं, त्याचे सॉफ्ट कॉपी तयार करायला सुरुवात केली. आता प्रत्येक कर्जाचा जो आपला फॉर्म असतो त्याचे डॉक्युमेंट्स असतात, याची सॉफ्ट कॉपी आपल्याकडे राहते. म्हणजे उद्या कुठे ती मिसप्लेस झाली तरी बँकेला कुठलंही नुकसान होऊ नये ही त्यामागची प्रामाणिक हेतू. बँकेने ऑफलाईन कॅमेरा सिस्टीम बसवली, म्हणजे आपलं चोवीस तास ऑफलाईन सर्व्हिलन्स पुण्यामध्ये होत असतं. ज्या ज्या चार बँकांमध्ये जिथे आपल्या ए टी एम्स आहे, पाचोरा मुख्य शाखा आहे, इथे आपण ऑफलाईन सर्व्हिलन्स सुरू केलं. तेही एकदम अत्यल्प म्हणजे दोन सिक्युरिटी गार्डच्या पगारा एवढ्या पैशांमध्ये आपण ते सर्व काही सुरू केलेलं आहे. सहा महिन्याचा बॅकअप आपल्याला भेटू शकते, अलार्म सिस्टीम त्याला आहे. तर या प्रकारे नवीन ज्या काही गोष्टी करता येण्यासारख्या होत्या त्या आपण केलेल्या आहे. सर्वात महत्त्वाचं, जसं बँकेच्या डिपॉझिट वाढवणं महत्त्वाचं आहे, तसंच कर्जदारांना योग्य दरात व्याज दरात कर्ज उपलब्ध करून देणं हे सुद्धा बँकेचं कर्तव्य आहे. जर बँक पंधरा आणि सोळा टक्केप्रमाणे जर कर्ज देत असेल तर ते एका प्रकारे आपण म्हणू सावकारी पद्धतच झाली. आणि त्यामध्ये आमूलाग्र बदल आम्ही केला, व्याजदर आम्ही खर्चामध्ये कपात केली आणि जे व्याजदर चौदा आणि पंधरा टक्के होते ते आता आम्ही नऊ ते अकरा टक्क्यापर्यंत सुमारे ते व्याजदर कमी केलेले आहे कर्जदारांचे. म्हणजे कर्जदार हा पैसे भरण्यास, कारण कितीही चांगला व्यापार करायला गेला आणि त्याला जर सोळा आणि अठरा टक्क्याने व्याज भरावं लागत असेल तर तो कुठेतरी थकतो. आणि त्यामुळेच मला आता म्हणजे सांगायला एकदम गर्व वाटतं काय, ज्यावेळी बँकेच्या एकतीस मार्चला इथे चेअरमन आणि डायरेक्टर यांना महिना महिनाभर वसुलीसाठी बसावं लागायचं, यावेळी पहिली वेळा असं झालं तर मी एकतीस मार्च महिन्यामध्ये मला संपूर्ण बारा तास सुद्धा सर्व दिवस मिळून बसावं लागलं नाही, तरी सुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारे आपण शून्य टक्के नेट एन पी एवर पोहोचलो आहे. कारण लोकांना योग्य दरात तुम्ही उपलब्धता करून दिली कर्जाची आणि त्यांचं फॉलोअप व्यवस्थित केलं तर ॲटोमॅटिक लोकही आपल्याला रिस्पॉन्स देतात आणि आम्हाला चांगल्या प्रकारे यावेळी कर्जदारांचं सुद्धा सहकार्य लाभलं आणि त्यामुळे जो ग्रॉस एन पी ए आम्ही चाळीस टक्क्यावर पाहिला होता तो आज साडेतीन टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. नेट एन पी ए आपण तिसरी वेळा तिसरा वर्ष सलग वर्ष आपण शून्य टक्क्यावर ठेवलेला आहे. अशा प्रकारे बँकेने बऱ्याच क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. आपण शेंदुर्णीला स्वतःची जागा घेतली, तिथे बऱ्याच लोकांची ओरड होती का जागा भाड्याची जागा आहे, त्याच्यामुळे तिथे लोकांना बसायला जागा नसते किंवा पैशांचा मोठा व्यवहार असतो, तर ते सुद्धा आपण तिथे स्वमालकीची जागा घेतलेली आहे.
आपण सतत ऑडिट वर्ग अ ठेवलेला आहे आणि सर्वात सिबिल सारखे जे होते, आर बी आयचं म्हणणं आहे का तुमच्या जेवढे कर्जदार आहे, जुने कर्जदार आहे, त्या थकीत कर्जदार याची माहिती सिबिलमध्ये जायला पाहिजे किंवा C K Y C complete व्हायला पाहिजे. तसंच जे काही आपण कर्ज देतो त्या कर्जाचं एक सरसाई म्हणून संस्था आहे, तिथे तुमचं नोंद व्हायला पाहिजे का कोणी कुठलं कर्ज घेतलं आहे आणि त्याच्याबद्दल ती नोंद होते. ह्या सर्व गोष्टी आपल्या बँकेत कधी पहिले घडत नव्हत्या. आता सिबिल आपलं रेग्युलरली अपडेट होतोय, आपल्या C K Y C complete झालेले आहे, आपण सरसाईमध्ये रजिस्ट्रेशन आपलं कर्जांचं झालेलं आहे. म्हणजे एकीकडे आपण कर्जदारांना सुविधाही देतो आहे आणि बँकेला आपण मजबूत ठिकाणी सुद्धा आणून ठेवलेलं आहे. आणि मला असं वाटतं का ह्याच्यासाठी आपले सर्व सभासद, कर्जदार, पत्रकार मित्र आणि या सर्वांचा जो काही आम्हाला ह्या पाच वर्षामध्ये सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळेच आम्ही हे सर्व काही करू शकलेलो आहे. आणि त्यामुळेच हा सतत दुसऱ्या वर्षी आपण दहा टक्के डिव्हिडंड देतो आहे, जे मागील माझ्या मते दहा वर्षानंतर आपण पहिली वेळा दहा टक्के एवढा डिव्हिडंड दिला होता आणि तो आता आपण सतत तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत. स्वीकारले जेव्हा आदर्श पोटनियम स्वीकारले त्याच्यामध्ये आपल्याकडे एक नियम होता का सभासदाने किमान वीस भाग पन्नास रुपयाचे असले पाहिजे, म्हणजेच एक हजार रुपयाचा शेअर असला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या मते मागच्या कार्यकाळात जेव्हा चांदीचे शिक्केही वाटप झाले तेव्हा ज्यांचे हजार रुपयाचे शेअर्स होते त्यांनाच दिले गेले. मागच्या निवडणुकीला सुद्धा नऊ हजारच मतदान होतं. जे काही लोकांचं म्हणणं आहे अठरा हजार होतं, असं काही मतदान नव्हतं, नऊ हजारच मतदान होतं. यावेळी दहा हजार सहाशेच्या आसपास मतदान आहे. तर नऊ हजारापैकी काही जे कर्ज बंद म्हणजे ज्यांचं कर्ज भरले त्यांनी बरेच दोन चारशे कर्जदारांनी आपले शेअर सरेंडर केले आणि दोन एक हजार दीड दोन हजार शेअर नवीन वाढले. कारण जसे नवीन कर्जदार येतात तसे नवीन शेअर होल्डर सुद्धा वाढले जातात, तर दीड दोन हजार शेअर वाढले. त्याच्यामुळे सभासद कमी केले हा काही विषय नाही किंवा वगळले हा काही विषय नाही. उलट मागच्या वेळी जे नऊ हजार सभासद होते इलेक्शनला ते यावेळी माझ्या मते दहा हजार सहाशेच्या आसपासची आपली लिस्ट आहे.